ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी प्रवाशांचे पुन्हा एकदा हाल होणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. एसटी कर्मचाऱ्यांची प्रलंबित थकीत 4000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळावी यासाठी वेगवेगळ्या संघटनांच्या महाराष्ट्र एसटी कामगार संघटना सोमवारपासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू करणार आहेत. आर्थिक मागण्यांवर कायमस्वरूपी तोडगा निघाल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यात येणार नाही असा स्पष्ट इशारा संघटनांच्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. राज ठाकरे यांनी आज कुटुंबियांसह उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीला भेट दिली आहे. गेल्या 3 महिन्यांमधील राज ठाकरेंचा हा तिसरा मातोश्री दौरा असून ठाकरे बंधूंची ही 6वी भेट ठरली आहे. ही भेट कौटुंबिक स्नेहभोजनासाठी असल्याचं सांगण्यात येत असलं तरी आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येण्यासाठीच्या या हालचाली मानल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी तंबी दिल्यानंतर देखील आमदार संग्राम जगताप यांनी पुन्हा एकदा भडक वक्तव्य केलंय. हा देश आणि धर्म सुरक्षित ठेवायचंय, आपले 2-4 लोक आत गेले तरी हरकत नाही, पण आता लोकांना प्रत्युत्तर द्या असं वक्तव्य त्यांनी केलंय. यापूर्वी मुस्लिम विक्रेत्यांकडून खरेदी न करण्याचं आवाहन करत त्यांनी वाद ओढवून घेतलेला. यानंतर खुद्द अजित पवार यांनी त्यांना जाहीर समज दिलेली, मात्र यानंतरही जगताप यांनी भडक वक्तव्यांची मालिका कायम ठेवली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नोव्हेंबर महिन्यात उलथापालथ होईल असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलाय. सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत खटला सुरू आहे. आम्हाला न्यायदेवता न्याय देईल आणि तो जर न्याय मिळाला तर राज्याच्या राजकारणात उलथापालथ होईल असं राऊत यांनी म्हटलंय. राज्यात झालेल्या अतिवृष्टीने खरीप हंगामातील कडधान्य पिकांचं अतोनात नुकसान झालंय. उत्पादनात घट झाल्याने आगामी काही दिवसात आणि ऐन दिवाळीत मूग, उडीद, हरभरा आणि मटकीच्या दरांचा भडका उडण्याची भीती व्यक्त केली जाते. मराठवाड्यातील अनेक भागात सप्टेंबर अखेर झालेल्या जोरदार पावसामुळे खरीप हंगामातील पिकं वाहून गेली. विशेषतः मूग, उडीद आणि तूर पिके पूर्णपणे मातीने गाळली गेली असून काही ठिकाणी शेंगा मोडून जागेवरच खराब झाल्या आहेत. काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मोदी सरकारवर 2 दशकांपूर्वीच्या UPA सरकारने आणलेल्या माहिती अधिकार कायद्याला पद्धतशीरपणे कमकुवत करण्याचा आणि तो निष्क्रिय करण्याचा आरोप केलाय. भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने सुधारणा आणि प्रशासकीय दुर्लक्ष करून RTI कायदा कमकुवत केल्याचं त्यांनी म्हटलंय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि निवडणूक आयोगासारख्या संस्थांना माहिती अधिकार कक्षेमधून वगळून मोदी सरकारने हा कायदा कमकुवत केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. चिदंबरम यांच्या वक्तव्याचा आधार घेऊन भाजपने काँग्रेसवर जोरदार निशाणा साधलाय. खरे बोलत असल्याबद्दल चिदंबरम यांच्यावर कारवाई करणार का असा सवाल करत भाजपने काँग्रेसला डिवचलंय. काँग्रेस पक्षाने केलेल्या चुका चिदंबरम अतिशय विलंबाने मान्य करतायत. आंतरराष्ट्रीय दबावामुळे भारताने मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात कुठली कारवाई केली नाही असा गौप्यस्फोट त्यांनी याआधी केला होता. आता त्यांनी ऑपरेशन ब्ल्यू स्टारला चुकीचं म्हटलंय अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे.
पाकिस्तानी सैनिकांनी अफगाण सीमेवरील 19 लष्करी चौक्या आणि दहशतवाद्यांच्या छुप्या अड्ड्यांचा ताबा घेतलाय. सीमा भागात अफगाणी सैनिकांकडून चिथावणीखोर हल्ले केल्याला प्रत्युत्तर म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. सीमा भागात झालेल्या गोळीबारात पाकिस्तानचे 58 सैनिक मारले गेले असून अन्य 30 जण जखमी झाल्याचा दावा अफगाणिस्तानकडून करण्यात आलेला. रविवारी सकाळी पाक सैनिकांकडून झालेल्या हल्ल्यांच्या वृत्ताला अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारच्या संरक्षण मंत्रालयाने दुजोरा दिलाय. 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये मराठी अभिनेत्री छाया कदम यांनी लापता लेडीज या चित्रपटातील दमदार मंजू भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार पटकावलाय. किरण राव दिग्दर्शित या चित्रपटात छायाच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. या श्रेणीत माधुरी दीक्षित, शेफाली शहा, रत्ना पाठक शहा आणि तिलोत्तमा शोम यांच्याशी स्पर्धा करत छाया कदमने पुरस्कारावर आपलं नाव कोरलंय. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दुसरा कसोटी सामना दिल्लीत खेळला जातोय. वेस्ट इंडिजचा दुसरा डाव कुलदीप यादवच्या फिरकीसमोर 248 धावात गारद झालाय. यानंतर सामन्याच्या तिसऱ्या दिवस अखेर फॉलो ऑन खेळणाऱ्या वेस्ट इंडिजने 2 विकेट्स गमावून 173 धावा केल्या आहेत. इंडिज अजूनही भारतापेक्षा 97 धावांनी मागे आहेत. जॉन कॅम्पबेल आणि शाई होप यांनी आतापर्यंत तिसऱ्या विकेटसाठी 138 धावांची नाबाद भागीदारी केली आहे. कॅम्पबेल 87 आणि होप 66 धावांवर नाबाद आहेत.